हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, माझं नाव शाहीन फरहान तकीलदार. मी प्रभाग क्रमांक सहा मधून स्वतंत्र अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. पंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रस्थापितांचे आक्रमण सुरू आहे. मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाहीये. माझी उमेदवारी समाजकारणासाठी आहे. राजकीय व्यासपीठावर मला सामाजिक कार्य करायचे आहे. मी स्वतः उच्च शिक्षित आहे. आजरा नगरपंचायत होऊन सहा ते सात वर्ष झाली आहेत, परंतु शहराचा विकास खुंटला आहे. ज्या प्रमाणात विकास कामे व्हायला हवी होती ती आजपर्यंत झालेली नाही. प्रभाग सहा मध्ये Ekta colony, Siddhivinayak colony, Khedekar colony, Mulla colony, Ladchi colony, Amboli road खालील घरे यांचा समावेश होतो. आजपर्यंत या भागाचा विकास झालेला नाही. लोकांच्या प्राथमिक गरजा भागवण्यासाठी व सामाजिक समस्या सोडवण्यासाठी जे प्रयत्न करायला हवे होते ते प्रयत्न झालेले दिसून येत नाहीयेत. केवळ निधी आणून विकास होत नसतो, तर त्या निधीचा ढपला पाडायच्या अगोदर विकास कामासाठी विनियोग केला तरच खऱ्या अर्थाने विकास होतो. नियोजनबद्ध कामाची पूर्तता केली तरच विकासाची गंगा वाहते. पहिला रस्ता, नंतर गटार, त्यानंतर पाईपलाईन अशा पद्धतीने जर कामे केली तर त्या कामाचे तीन तेरा होतात आणि तुम्ही प्रत्यक्ष आज डोळ्यांनी पाहत आहातच. रस्त्यांची, गटारींची अवस्था काय झाली आहे. सत्तावीस कोटींची अमृतजल योजना कोणत्या स्तरावर आहे हे तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहत आहात. तीन ते साडेतीन वर्ष झालीत ही योजना आजपर्यंत पूर्ण झालेली नाही.
हं.
अमृतजल योजना ही पूर्णपणे सरकारी योजना असून सुद्धा गोरगरिबांकडून तीन ते साडेतीन हजार रुपये नळ जोडणीसाठी घेतले जात आहेत. जनतेचा आवाज नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये पोहोचवण्यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे. प्रभाग सहा मधील सन्माननीय मतदार बंधू भगिनींनो, मला विजयी करावे आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी.